सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि भैरव क्रांती सेनेचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या उपस्थितीत सातारा जिल्ह्यातील भटक्या व विमुक्त जाती जमातींच्या प्रश्नांवर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत अध्यक्ष विजय जाधव यांनी लोणंद, खंडाळा, कोरेगाव, सातारा, फलटण आणि म्हसवड तालुक्यातील भटक्या विमुक्त समाजासमोरील अनेक गंभीर प्रश्न मांडले. विशेषतः घरकुल, जमीन हक्क तसेच महत्त्वपूर्ण सरकारी दस्तऐवज मिळवण्यात येणाऱ्या अडचणींबाबत त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी अध्यक्ष जाधव यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना जलद आणि सोप्या पद्धतीने राबवावी अशी ठाम मागणी केली. या मागणीवर जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी तत्काळ प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देत महसूल विभागामार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असे आश्वासन दिले. या बैठकीला प्रदेश संघटक मोहन शिंदे, प्रदेश सदस्य विक्रम पवार, सातारा महिला जिल्हाध्यक्षा सौप्रिया पवार, सुनील चौगुले, फलटण तालुका अध्यक्ष विकास शिंदे, खंडाळा तालुका अध्यक्ष अविनाश पवार, लोणंद शहराध्यक्ष करण चव्हाण, कोरेगाव तालुका अध्यक्ष रवी जाधव आणि मोठ्या संख्येने महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.